262 मृतदेह, आगीचा महाभयंकर डोंग आणि जळालेल्या स्वप्नांचा, अपुऱ्या राहिलेल्या कहाण्यांचा एक मोठा ढिगारा. अहमदाबादमध्ये काल 12 जून 2025 रोजी एअर इंडियाच्या विमानाचा झालेला भीषण अपघात ही केवळ एक दुर्घटना नाही, तर हा आहे आपल्या काळजाचा ठोका चुकवणारा एक राष्ट्रीय आघात. या अपघाताने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं आहे. पण या महाभयंकर विनाशकारी दुर्घटनेत जिथे कुणीही वाचण्याची शक्यता जवळपास शून्य होती, तिथे एक व्यक्ती, फक्त एक व्यक्ती अक्षरशः चमत्कारासारखा वाचला आहे. Ramesh Vishwakumar हे त्यांचं नाव आहे. ते त्या दुर्दैवी विमानात सीट क्रमांक 11A वर बसले होते. पण हा केवळ एक चमत्कार आहे का, की यामागे काही सेकंदाचं, काही इंचाचं आणि नशिबाच्या खेळाचं काहीतरी वेगळं गणित आहे? ते या मृत्यूच्या दाढेतून बाहेर कसे आले? त्यांच्या डोळ्यांसमोर नेमकं काय घडलं होतं त्या शेवटच्या काही क्षणांमध्ये? आणि त्यांच्या या कहाणीतून या अपघाताचं गूढ उलगडण्यास मदत होणार का? आज आपण या एकमेव वाचलेल्या प्रवाशाच्या संघर्षाची, त्याच्या वेदनेची आणि त्याच्या अविश्वसनीय अस्तित्वाची कहाणी जाणून घेऊयात आणि सोबतच या अपघाताच्या तपासातील आत्तापर्यंतच्या सर्वात महत्त्वाच्या घडामोडींचाही आढावा घेऊयात. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyat. आज अपघातानंतरचा दुसरा दिवस. चित्र अधिकच भयावह आणि दुःखद आहे. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या अपघातात एकूण 265 लोकांचा मृत्यू झाला आहे. यात विमानातील 242 पैकी 241 प्रवासी आणि क्रू मेंबर्स आणि विमान जिथे कोसळलं त्या मेघानी नगर परिसरातील 24 स्थानिक नागरिकांचा समावेश आहे. मृतांचे आकडे या दुर्घटनेची भीषणता स्पष्ट करत आहेत. त्यांचे मृतदेह इतके जळाले आहेत की ओळख पटवण्यासाठी आता DNA नमुने घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पण या सगळ्या दुःखद प्रसंगात चमत्कार म्हणावा अशी एक घटना घडली आहे आणि एका प्रवाशाचा जीव वाचला आहे. तो प्रवासी म्हणजे Ramesh Vishwakumar. 40 वर्षीय रमेश हे भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक आहेत, मूळचे दीवचे. ते आपल्या भावाला अजयला भेटण्यासाठी भारतात आले होते आणि आता परत लंडनला जात होते. पण या प्रवासात त्यांनी आपला भाव गमावला. रमेश या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. त्यांचा डावा हात भाजला आहे, छाती, डोळे आणि पायाला दुखापत झाली आहे, पण ते जिवंत आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि त्यांची प्रकृती गंभीर असली तरी डॉक्टरांची एक मोठी टीम त्यांच्यावर सतत लक्ष ठेवून आहे. या घटनेचं गांभीर्य इतकं आहे की खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रुग्णालयात जाऊन रमेश यांची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. Ramesh Vishwakumar यांनी रुग्णालयातूनच त्या शेवटच्या काही क्षणांची, आपल्या डोळ्यासमोर घडलेल्या त्या मृत्यूच्या तांडवाची थरारक माहिती दिली. त्यांचे शब्द ऐकून कोणाच्याही अंगावर काटा येईल. ते सांगतात, विमानने टेक ऑफ घेतल्यानंतर साधारणपणे 30 सेकंदातच एक मोठा आवाज सुरू झाला आणि विमान क्रॅश झालं.
हे सगळं इतक्या वेगाने घडलं की काही कळलंच नाही. विमानाचा ज्या भागात माझी सीट होती तो भाग कदाचित इमारतीच्या खालच्या भागावर आदळला असावा, कारण माझ्या वरच्या भागात आग लागली होती आणि तिथे बरेच लोक अडकले होते. मी माझ्या सीट सकट खाली पडलो होतो. ते पुढे सांगतात, मी जेव्हा उठलो तेव्हा माझ्या आजूबाजूला मृतदेह पडले होते. मी प्रचंड घाबरलो होतो आणि उठून उभा राहिलो आणि धावायला लागलो. माझ्या अवतीभोवती सगळीकडे विमानाचे जळके तुकडे पसरले होते. दरवाजा तुटलेला होता. मला समोर काहीतरी मोकळी जागा दिसली आणि मी कसा तरी त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. माझ्या डोळ्यासमोर 2 एअर होस्टेस, एक काका, एक काकू, सगळं काही जळत होतं. या अपघातातून बाहेर पडल्यानंतरचा त्यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यात ते जखमी अवस्थेत पण स्वतःच्या पायावर चालत रुग्णवाहिकेकडे जात आहेत. मी जिवंत आहे यावर माझा विश्वासच बसत नाही, हे चमत्कारापेक्षा कमी नाही, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आता ते एकटे कसे वाचले? चमत्कार की योगायोग, नेमकं म्हणायचं काय? 242 लोकांच्या विमानातून एकटा प्रवासी कसा वाचू शकतो यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याबद्दल वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. Ramesh Vishwakumar हे विमानातील 11A या आसनावर बसले होते, जे इमर्जन्सी एक्झिट जवळ असतं. पोलिसांचा अंदाज आहे की अपघात होतोय हे लक्षात येताच किंवा विमान आदळल्यानंतर तुटलेल्या इमर्जन्सी दरवाजातून त्यांनी बाहेर उडी मारली असावी किंवा ते बाहेर फेकले गेले असावेत. काही जणांच्या मते जेव्हा विमान इमारतीला धडकलं आणि त्याचे तुकडे झाले तेव्हा रमेश हे आपल्या सीटसकट विमानाच्या मुख्य भागापासून वेगळे झाले आणि जमिनीवर आदळले. ज्या भागात ते पडले तिथे आगीचा जोर कमी असल्याने ते वाचले असावेत. खरं कारण काहीही असो, पण मृत्यूच्या दाढेतून परत येणं हा एक मोठा चमत्कारच मानला जात आहे. या सगळ्या दुःखद वातावरणात तपासाच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. ब्लॅक बॉक्समध्ये दोन महत्त्वाचे भाग असतात, एक Flight data recorder आणि दुसरा cockpit voice recorder. Flight data recorder म्हणजेच FDR. यात विमानाचा वेग, उंची, दिशा, इंजिनांची स्थिती अशा अनेक तांत्रिक गोष्टींची माहिती रेकॉर्ड झालेली असते. तर Cockpit voice recorder म्हणजेच CVR यात अपघाताच्या आधीच्या शेवटच्या काही क्षणांमधील वैमानिकांमधला संवाद, त्यांचा एअर ट्रॅफिक कंट्रोलशी झालेला संवाद आणि कॉकपिटमधील इतर आवाज रेकॉर्ड झालेले असतात. आता या ब्लॅक बॉक्सच्या विश्लेषणातून आणि Ramesh Vishwakumar यांची प्रकृती सुधारल्यावर त्यांच्याकडून मिळणाऱ्या अधिक माहितीतून हा अपघात नेमका का झाला, तो तांत्रिक बिघाड होता, मानवी चूक होती की आणखी काही कारण होतं, याचं गूढ उघडल्यास मोठी मदत होणार आहे. या अपघाताने केवळ भारतातच नाही तर परदेशातही अनेक कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रमेश यांचा लहान भाऊ नयन, जो लंडनमध्ये आहे, त्याने माध्यमांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. तो म्हणाला, आमचं रमेशशी बोलणं झालं आहे, तो रुग्णालयात आहे. हे ऐकून आम्हाला दिलासा मिळाला. पण आमचा दुसरा भाऊ अजय, तो त्याच विमानात होता, त्याच्याबद्दल अजून काहीच माहिती मिळालेली नाही.
आम्ही खूप चिंतेत आहोत आणि लवकरच भारतात येत आहोत. एका भावाच्या वाचण्याचा आनंद आणि दुसऱ्या भावाला गमावल्याचं किंवा तो सापडत नसल्याचं दुःख या संमिश्र आणि अत्यंत वेदनादायी भावनेतून हे कुटुंब जात आहे. एका बाजूला 264 प्रवाशांचा आणि नागरिकांचा दुर्दैवी अंत आणि दुसऱ्या बाजूला एका व्यक्तीचा चमत्कारित्या बचावलेला जीव. Ramesh Vishwakumar यांची कहाणी ही केवळ एका अपघातातून वाचण्याची कहाणी नाही, तर ती आहे मृत्यूला अत्यंत जवळून पाहण्याची, आपल्या डोळ्यांसमोर आपल्या भावाला आणि इतर शेकडो लोकांना गमावण्याची आणि तरीही जिवंत राहण्याच्या संघर्षाची एक अत्यंत वेदनादायी कहाणी. आता अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. यातून अपघाताचं खरं कारण समोर येईल अशी आशा आहे. पण ही कारणं त्या 265 कुटुंबाचं नुकसान कधीच भरून काढू शकणार नाहीत. या घटनेने पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून दिली आहे की आयुष्य किती क्षणभंगूर आहे आणि तंत्रज्ञान कितीही प्रगत झालं तरी कधीकधी नियतीचा खेळ आपल्या आकलनापलीकडचा असतो. आता गरज आहे ती या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन जबाबदारी निश्चित करण्याची, जेणेकरून भविष्यात अशा चुकांची पुनरावृत्ती होणार नाही आणि कोणत्याही कुटुंबाला अशा भयान परिस्थितीतून पुन्हा कधीही जावं लागणार नाही. तुम्हाला या साऱ्या घटनेबद्दल काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Thodkyatला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.